आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
सध्या पहिल्या टप्प्यामध्ये जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाड या नगरपालिका आणि त्यानंतर येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुका या सगळ्या समविचारी लोकांनी एकत्रित येऊन लढवायचा असा निर्णय आम्ही घेतला. बरेच दिवस आमची ही चर्चा चालू होती आणि त्या पद्धतीनं आज घोषणा करण्यासाठीच खरं तर आम्ही सगळे एकत्रित आलेलो आहोत. या ठिकाणी उपस्थित असणारे आमदार बंटी पाटील साहेब, गणपतराव दादा, अनिल यादव साहेब, रावसाहेब बिलवडे, चंगेज खान पठाण, त्याचबरोबर शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी, आमचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी पदाधिकारी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित पत्रकार मित्रांनो, तर गेल्या अनेक वर्षापासून इथल्या प्रस्थापितांच्या विरोधात यादव साहेब आम्ही लढत आलेलो आहोत आणि आता त्याच्यामध्ये अनेकांची भर पडलेली आहे. आता मात्र त्यांची सुट्टी केल्याशिवाय राहणार नाही एवढी ठाम खात्री मला वाटते. मागच्या वेळी कशात काय नसताना आम्ही नगराध्यक्ष निवडून आणलेला होता, दहा नगरसेवक निवडून आणलेले होते आणि आता त्यावेळी आता परत गणपतराव दादांची आमच्यामध्ये भर पडलेली आहे. अनेक घटक आमच्याकडे यायला लागले आणि या निवडणुकीमध्ये जयसिंगपूर असेल, शिरोळ असेल किंवा कुरुंदवाड असेल, जे जे काही समविचारी लोक येतील, ज्यांचा ज्यांचा प्रस्थापितांना विरोध करायचा आहे त्या सगळ्यांना सामावून घेणार आहे. वंचितचे अनेक पदाधिकारी आमच्या संपर्कामध्ये आहेत, त्याचबरोबर वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे संघटना सुद्धा आमच्या संपर्कामध्ये आहेत. कारण अगदी नगरपालिकांच्या बाबतीत बोलायचं झालं तर शहरालगतच्या
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.